उद्धव ठाकरेंचा दौरा आहे आणि त्याच्या आधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दौऱ्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी मोर्चा ठेवला किती बालीसपराचा स्टेटमेंट आहे उद्धव ठाकरे मोर्चा काढतायत किंवा ते आहेत म्हणून आमचे दौरे असं कधी होतं का उद्धव ठाकरे साहेबांचा मोर्चा वेगळा आहे हंबरडा मोर्चा आहे तो लोक शेतकऱ्यांच्या जे काही संकट आलं तर कुंकर घालण्यासाठी नाही तर शेतकरी रडतात कसे हे पाहण्यासाठी ते येतात काय करताय ते जाऊन तिथे तुम्हाला बघा सामन्यामध्ये तो फोटो दिसेल ज्यामध्ये शेतकरी रडतोय किंवा त्यांचा एखादा कार्यकर्ता ते पीक जे खराब झाले ते दाखवतोय एवढंच अ सत्तेत असताना तुम्ही काहीतरी लोक शेतकऱ्यांसाठी केले का ते सांगा ना आम्ही जे जातोय किंवा आम्ही जाता सरकारने जी मदत केली आहे आम्हालाही याची जाणीव की थोडी कमी असावी परंतु करायचं दान आम्ही दाखवलंय आणि ती पूर्णपणे त्यांना मिळणार आहे तातडीनं एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा हा नी, पूर्वनियोजित आहे तो गटप्रमुखाचा मेळावा आहे त्यांचा आमचा संवादाचा मेळावा आहे तो तो काही जाहीर नाहीये तो संत एकनाथला आहे मग तो त्या मेळावाचा पक्षाशी संबंध आहे कुठं काउंटर करण्यासाठी मग आम्ही काहीतरी केलं असतं हे करणं आमचा उद्देश नाहीये अशा वेळेला जर थोडासाही राजकीय सेन्स असेल तर विरोधी पक्षात असा की सत्ताधारी पक्षात असा मिळून ह्या शेतकऱ्यांना त्यांच्यावर जो आघात झालेला आहे त्यांना जे संकटच सापडलेत त्यांना मदत केली पाहिजे एकमेकांवर टीका करणं हा असा तुमचा जर हेतू असेल ते सर्वसामान्याला आवडत नाही पण तुम्ही पण निवडणुका आम्ही सर्व अंगाने कामाला कामाल लागलेलो आता एकनाथ सा। सा। शिंदे साहेबांनी काय केलं तुम्ही लक्षात घ्या माझ्या जिल्ह्यापुरतं बोलतो पैठण असेल कन्नड असेल वैजापूर असेल जे ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले त्यांना सगळ्यांना मदत केली की नाही जाऊन तिथे पहा मदतीचा एक हेतू आहे त्याच्या मागचा अहो शिंदेसाहेब एकमेव असे नेते आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या दसरा मेळाव्याला तुम्ही नाही आलं तरी चालेल तुम्ही जाऊन शेतकऱ्यांकडे जाऊन भेटा आणि म्हणून माझ्यासारखा मंत्री असून सुद्धा मी त्या मिळाव्या गेलो नाही हे याला म्हणता कार्य करण्याची पद्धती म्हणून आम्ही जे काय करतोय ते फक्त पक्षाच किंवा निवडणुकीपुरतं नाही तर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा स्वतःला झोपून द्यायचं पण उद्याचं भाजप आणि तुमचं हे निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी आहे निवडणुकीची तयारी तर आहेच ना भाजपची पण आहे भाजपची बी असेल ना त्याच्यात गैर काहीच नाहीये आता उघड्याकडे ना उमेदवार राहिले ना पक्ष राहिला त्यांनी कुणाबरोबर युती करावी इतपासून त्यांची सुरुवात आहे म्हणून त्यांना तयारी करायला वेळ लागेल आमची तयारी सुरू झालेली आहे नरेंद्र मोदींच्या हृदयावर संजय राऊत यांनी काय केले मोदींच्या प्रसिद्धीसाठी सरकारकडे पैसे आहे त्यासाठी हवं तर जागतिक बँकेकडून कर्ज सुद्धा सरकारकडे शेतकऱ्याच्या संजय राऊतला मोदीवर बोलण्याची आपली लायकी आहे का हे पहिले पाहिलं पाहिजे त्यांनी आलं काल महाराष्ट्रासाठी काही देऊनच गेले ना देशाचा पंतप्रधान जेव्हा येतो त्या टायमाला महाराष्ट्राला जे त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा जास्त मिळत आहे ते त्याचं स्वागत केलं पाहिजे आज नवी मुंबईला दोन नंबरचा तीन नंबरचं शहर मुंबई म्हणून आपण त्याला ओळखतो एवढा मोठा विस्तार होत असताना एवढं काम चांगलं होत असताना त्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनात तुम्हाला नकारात्मक पाहिल्यानंतर तुम्हाला झालेली जी कावे कावळी ना ती अशीच सगळीकडे तुम्हाला पिवळं दिसतंय म्हणून तुमच्या या स्टेटमेंटला लोक सुद्धा कंटाळलेले पाटील यांचं नाव घेण्याचा प्रस्ताव आम्ही उद्धव ठाकरे यांच्या काळात आता तुम्ही केलेली आहे आणि अर्धवट झालेल्या कामाचं उद्घाटन करतात त्या कामाचं अर्धवट नाही ना ना आता काम नाही। आता पूर्णत्वकड झालेलं आहे पहिल्यांदा जे काय आम्ही भूमिपूजन केलं होतं त्या टायमाला सुखई विमान उतरवताना मी स्वतः तिथं हजर होतो आणि आता एअरपोर्ट रन होणार आहे यासाठी केलेलं उद्घाटन आहे दिबा पाटलांचं नाव पाहिजे असं तिथलच्या सर्व सामान्य जनतेची मागणी होती अनेक वर्षापासून आणि त्याला नाव द्यायचं काम यांनी केलं नाही तर आता हा प्रस्ताव केंद्राकडे आम्ही पाठवलेलं होतं आणि केंद्राने त्याला मंजुरी दिली कालच्या मेळाव्या उद्घाटनामध्ये सुद्धा टेक्निकल अडचणीमुळे त्या पत्रिकेवर ते नाव छापता आलं नाही पण दिबा पाटलाचं नाव हे निश्चित झालं आणि त्यांना सर्वांनी सहमती दर्शवली मला वाटतं दिबांचं असलेली उंची त्याला साजेस नाव आज त्या एअरपोर्टला मिळाल्यामुळं त्या भागामध्ये आनंदी आनंद आहे नाव ठेवलं नाही याचं कारण या विमानतळाला नरेंद्र मोदी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव द्यायचं आहे भाजपच नाव एकदा डिक्लेअर केलंय असं नाव चेंज करता येत नाही प्रेम कुमार असावं नसावं हा भाग वेगळा आहे परंतु सर्वसामान्यांच्या भावना ज्या आहेत त्याला अनुसरूनच ते नाव दिलं गेलेलं चांगलं कौतुक करायला पाहिजे नाही तुम्ही त्यांना पक्षाला रॉयल्टी द्यायला पाहिजे की तुम्हाला त्यांनी मोठं केलं बाबा अहो आम्ही पक्षाला रॉयल्टी तर देतोच असतो होतो ना पक्षाला काय आम्ही रॉयल्टी दिली नाही असं म्हणायचं आहे का खैरेने किती रॉयल्टी दिली बिचारा आज जे त्याचे हाल आहेत ना हे रॉयल्टी दिल्यामुळे म्हणून काय आज तुम्ही शेतकऱ्याला काय देताय तुम्ही जाऊन आता फक्त पीक घेणार एखादी मोसंबीचं झाड हातात दाखवू पाहणार एखादं डाळिंबाचं पाडणार एखादं मक्याचा कणीस पाहणार आणि त्याचे फोटो सामना छापणार शेतकऱ्याला दिला असं म्हणतो का शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना आणि हे या लोकांना ते सवय नाही ना ही लेना बँक देना बँक थोडी रॉयल्टीचं कसं आहे म्हणजे किती रॉयल्टी द्यावं लागायची खरेदी किती दिली तुम्हाला आता रॉयल्टीचा तुम्हाला बॅलन्सशीट देणं अपेक्षित आहे का थोडक्यात सांगा ज्यांनी